नमस्कार, बेस्ट मातृत्व यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रियांका तुमचं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे शेंगा कट करून घ्या. कट केलेल्या शेंगांची साल काढून घ्यायची. सर्व शेंगा साल काढून छान अशा सोलून घ्या. या पद्धतीने आपण शेंगा स्वच्छ साफ करून घेतल्या. आता त्याला एका बाउलमध्ये घ्या आणि स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. आता गॅस चालू करून त्यावर एक टोप ठेवा. टोपामध्ये धुतलेल्या शेंगा ॲड करा आणि त्यामध्ये 2 ग्लास पाणी ॲड करा. त्यानंतर 1 चमचाभर हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करा आणि 5 ते 7 मिनटं शेंगा छान अशा उकडून घ्या. आपल्या शेंगा शिजेपर्यंत आपण त्यासाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, मूठभर कोथिंबीर आणि एक अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे ॲड करा. आता त्यामध्ये 1 चमचाभर लाल तिखट ॲड करा. सोबतच 2 चमचे कांदा लसूण मसाला ॲड करा. तुम्हाला हवा तो मसाला तुम्ही येथे वापरू शकता. 1.5 चमचा धना पावडर ॲड करा आणि पाण्याचा वापर न करता मिक्सरला वाटण वाटून घ्या. गॅसवर कढई गरम करायला ठेवा आणि त्यामध्ये 2 चमचे तेल ॲड करा. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी करा. त्यानंतर एक बारीक कट केलेला कांदा ॲड करा. व्यवस्थित फ्राय करून घ्या. त्यानंतर 5 ते 7 पाने कढीपत्त्याची ॲड करा. आता आपण बनवलेलं वाटण आपण यामध्ये ॲड करूया. केलेलं वाटण कढईमध्ये ॲड करायचं, छान असं परतून घ्यायचं. वाटण तेल सुटेपर्यंत छान असं परतलं की त्यामध्ये उकडलेल्या शेंगा ॲड करायच्या. शेंगा मसाल्यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. शेंगा व्यवस्थित परतून झाल्या की त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी ॲड करायचं. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर ॲड करायची. आता आपण गॅस स्लो करायचा, झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं शेंगा वाफवून घ्यायच्या. हे बघा, तयार झाल्या आपल्या चमचमीत झटपट अशा शेवग्याच्या शेंगा. नेहमी नेहमी शेंगाची आमटी किंवा कालवण खाऊन कंटाळा आला असेल, शेवग्याची ही सुकी शेंगाची भाजी नक्की ट्राय करा. आता पुन्हा एकदा कट केलेली कोथिंबीर ॲड करा आणि गॅस बंद करा. आणि याच पद्धतीने गावाकडच्या छान छान रेसिपी बघायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.